नगर जिल्ह्यातील इतर साखर कारखाने उसाला जो बाजारभाव देतील तो बाजारभाव अगस्तीही देईल. शासनाचा FRP प्रमाणे जो निर्णय होईल त्या निर्णयाला आपण बांधील राहू. या बाजारभावात एक रुपयाही कमी देणार नाही, असं माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी अगस्ती कारखान्याच्या 23व्या गळीत हंगाम प्रसंगी सांगितलं होतं. अगस्ती कारखाना सातत्यानं बाहेरून ऊस आणतोय, मात्र ऊसाची चिंता मिटली आणि बाहेरचा ऊस आणण्याचा प्रश्न मिटला तर अगस्ती कारखाना शेतकऱ्यांना वाऱ्यावर कधीच सोडणार नाही, असंही पिचड यांनी सांगितलं होतं.
नगर जिल्ह्यातले सहकारी साखर कारखाने जो भाव देतील तेवढाच भाव अगस्ती दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यात एक पैसा कुठे कमी होणार नाही आणि जे सूत्र सरकार मांडेल त्याप्रमाणे सगळं भाव देण्याची व्यवस्था अगस्ती कारखाना करेल.
जर खरोखरच शेतकऱ्यांची काळजी असेल तर महाराष्ट्रामधले साखर कारखान्यांनी जो बाजारभाव दिलाय तोच बाजार द्या, अशी मागणी भाजपाचे तालुका सरचिटणीस रमेश राक्षे यांनी केली आहे.
आणि खरोखर ह्या मधुकर पिचड आणि शेजारचे भाऊसाहेब बाळासाहेब थोरात यांना जर शेतकऱ्यांचा खरोखर पुळका असेल, शेतकऱ्यांची जाण असेल काही, तर यांनी जे भाव घोषित केले ते अत्यंत लाजिरवाणे असे भाव आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये अकोला तालुक्याच्या शेजारी असणारा जुन्नर तालुका, त्या जुन्नर तालुक्यामधल्या विघ्नहर कारखान्यानं 2550 रुपयाचा भाव दिला. शेजारी आंबेगाव कारखाना आहे, त्यांनी 2550चे बाजारभाव दिले. तेही शेतकरी आहे, हेही शेतकरी आहे, तेही पाणी भरतात, हेही पाणी भरतात, तेही खत टाकतात, हेही खत टाकतात. त्यांना जेवढं काबड कष्ट करावं लागतं तेवढं काबड कष्ट इथल्याही शेतकऱ्याला करावं लागतं. याची जाण ह्या दोन्ही नेत्यांना नसावी का? तर माझा ह्या दोन्ही नेत्यांना इशारा आहे, ह्या वर्षी तुम्ही निश्चितपणाने ह्या शेतकऱ्यांची चेष्टा कराल, मस्करी कराल, पण पुढच्या वर्षी तुमच्या दोघांच्याही मध्ये आलेला मलकापूरचा युटेक शुगर कारखाना हा तुमच्या दोघांच्याही तोंडामध्ये मारून ह्या शेतकऱ्याला न्याय देऊन तुमच्यापेक्षा 200-200 300-300 रुपये भाव जास्त देईल. त्यावेळेस तुम्ही ऊस कसा वाढवणार आहात आणि कसं गाळप करणार आहात शेतकरी म्हणून आणि शेतकऱ्याचा एक मुलगा म्हणून, शेतकरी एक नेता म्हणून मी तुम्हाला दोघांना इशारा देतो की ह्या शेतकऱ्यांच्या नादाला लागू नका. इतर कारखान्याने जो भाव दिला तो भाव तुम्हाला द्यावा लागेल.
शेतकऱ्यांच्या नादाला लागू नका. शेजाऱ्यांच्या कारखान्यांनी जो बाजारभाव दिला तो बाजारभाव तुम्हाला पण द्यावाच लागेल आणि जर शेजारच्या कारखान्यांबरोबर बाजारभाव दिला नाही तर येत्या जिल्हा परिषदेच्या वेळेला जनता तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा धडक इशारा राक्षे यांनी दिलाय. व्हिजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.